पडवळ ही भाजी खरं तर बऱ्याच जणांना आवडत नाही, पण या भाजीमध्ये ना बरेचसे जीवनसत्व व गुणधर्म असल्यामुळे ही आपल्या शरीरासाठी खूपच उपयोगी आहे. आज आपण माझ्या पद्धतीने पडवळाच्या भाजीची रेसिपी बघणार आहोत. ज्यांना ही भाजी नाही आवडत ना ते सुद्धा एकदम आवडीने ही भाजी नक्की खातील. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? मी सारिका तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते आपलं चॅनल Sarika's Creationsमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे पडवळाची भाजी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की.
हा आहे गावठी पडवळ. हा बघा, आता चिरून घेतलेला आहे मी, अशा प्रकारे चिरून घेतला आहे मी. ते दाखवणार आहे मी कसा चिर चिरून घेतला आहे तो. हे बघा, अशा प्रकारे तुकडे करून घेतले आहेत, जास्त पातळही नाहीत आणि जास्त जाडही नाहीत. नंतर इथे घेतली आहे कोथिंबीर बारीक चिरून, मिरची, हिरवी मिरची, तिखट मिरची आहेत, तुमच्याच प्रमाणे घेऊ शकता, तुम्हाला कितपत तिखट लागतं. फोडणीसाठी कढीपत्ता आणि वरून घालण्यासाठी किसलेलं ओला नारळ. सो चला पाहूयात मी कशा प्रकारे पडवळ चिरून घेतलेला आहे तो. सो फ्रेंड्स, हा बघा, हा पडवळ घेतलेला आहे. हा असा मी उभा चिरून घेणार आहे आणि याच्यातल्या या ज्या बिया आहेत ना त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. padwalchibhaji आहे ना खूपच गुणकारी आणि भरपूर गुणधर्म असलेली आहे. म्हणजे वजन कमी करण्यास, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं, अँटीऑक्सिडंट्स त्याच्यात भरपूर असतात, इवन मधुमेहसुद्धा त्या नियंत्रित करू शकतो आपण ही भाजी खाऊन. सो आता हे बघा, ह्याचा आतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि आता आपण ह्याला चिरून घेणार आहोत. या प्रकारे चिरून घ्यायचं आहे आपल्याला. चवीला खूपच छान लागते ही भाजी, नक्की ट्राय करून बघा.
पडवळ भाजीचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. वजन कमी करण्यास मदत होते. पडवळामध्ये कमी कॅलरी आणि भरपूर फायबर असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी या भाजीचा उपयोग होतो. आपले पचन सुधारते. यामध्ये भरपूर फायबर असल्यामुळे पचनक्रिया सुधारण्यास मदत होते आणि बद्धकोष्ठतासारखे सारख्या समस्या ज्या असतात ना आपण त्या दूर ठेवू शकतो. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईत तापल्यानंतर त्याच्यात मी तेल ॲड केलेलं आहे दोन चमचे. त्याच्यानंतर ॲड करणार आहे, तेल तापून दिल्यानंतर चांगलं आपल्याला त्याच्यात ॲड करायची आहे मोहरी एक चमचा. मोहरीनंतर आपण ॲड करणार आहोत इथे हिरवी मिरची, तिखट हिरवी मिरची घेतलेली आहे मी. नंतर कढीपत्ता ॲड करूयात.
हे बघा, कढीपत्ता सगळा ॲड केला आहे. आणि मी ना मगाशी साहित्य दाखवताना कांदा विसरली होती, सो एक छोटा कांदा मी का बारीक चिरून त्याच्यात ॲड केलेला आहे. तो आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे आणि त्यात चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. कांदा परततानाच मीठ टाकत आहे, कारण त्याच्यामुळे कांद्यालासुद्धा मीठ चांगलं लागलं लागतं. स्वतः कांदा परतून झाल्यानंतर मी मीठ ॲड केलं आणि मग कांदासुद्धा छान परतून घेतलेला आहे, चांगला गुलाबी रंग येईपर्यंत. वरून ॲड केली आहे हळद. हळद ॲड केल्यानंतरसुद्धा आपल्याला परत एकदा सगळं मिश्रण जे आहे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी आता हा आपला उभा चिरून घेतलेला जो पडवळ आहे तो ॲड करणार आहे आणि छान प्रकारे मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, मिक्स झालेला आहे. पडवळाला पाणी ॲड करायची गरज नाही लागत, कारण पडवळाला त्याचं पाणी स्वतःच सुटतं, त्याच्यामुळे वाफेवर छान ही भाजी शिजून येते. छान प्रकारे मिक्स करून घ्यायचे आणि आपल्याला आता वरून त्याला एक झाकण ठेवून तीन ते चार मिनिटासाठी छान वाफ येऊ द्यायची आहे. हे बघा, वाफ आली आहे आणि आता ही भाजी आपली ऑलमोस्ट शिजत आलेली आहे फ्रेंड्स, लगेचच शिजते. आता मी वरून थोडंसं कोकम किंवा आमसूल ॲड करत आहे, त्याच्यामुळे भाजीची चव चव जी आहे ना ती खूप छान लागते. आता आपण काही मसाले ॲड करूया. धना पावडर, त्याच्यानंतर मी वरून ॲड करणार आहे गरम मसाला, तो जिरा पाव पावडरसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आणि त्याच्यानंतर ॲड करणार आहे गोडा मसाला चवीनुसार, थोडासाच टाकायचा आहे, पाव चमचा, आणि सगळे एकत्रपणे मिक्स करून घ्यायचं आहे. कोकम ॲड केल्यामुळे चव बॅलन्स करण्यासाठी मी त्याच्यात एक चमचा गुळाची पावडर टाकणार आहे. तुम्ही गूळसुद्धा ॲड करू शकता. फ्रेंड्स, ही भाजी ना खूपच उपयोगी आहे, ह्याच्यामुळे मधुमेह मेहसुद्धा नियंत्रित राहतं. प पडवळ रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते, म्हणून मधुमेह असलेल्या रुग्णांसाठी याची भाजी खूपच उपयोगी आहे. हृदयाचे आरोग्य सुधारते. परत वाफ ठे येण्यासाठी आपण झाकण ठेवायचं एक दोन मिनिटासाठी आणि छान भाजी परतून घ्यायची आहे. ही बघा, आपली भाजी छान प्रकारे तयार झालेली आहे आणि लगेचच होते, जास्त वेळ लागत नाही. वरून कोथिंबीर टाकली आहे आणि ओलं खोबरंसुद्धा. ओला खोबऱ्यामुळे ना खूप छान चव लागते. याच्यात तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकू शकता, तोही खूप छान लागतो. याच्यात तुम्ही ओली भिजवलेली हरभऱ्याची डाळ, चण्याची डाळ जी असते तीसुद्धा ॲड करू शकता. मी नाही टाकली आहे पण. फ्रेंड्स, मी म्हणत होते हृदयाचे आरोग्यसुद्धा सुधारते. पडवळमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, ज्यामुळे रक्तदाब नियंत्रणात राहते आणि हृदय निरोगी राहण्यास मदत होते. शरीराला या भाजीपासून खूपच थंडावा मिळतो. ह्याचं या भाजीची तासीर आहे ना फ्रेंड्स खूप थंड असते, त्यामुळे र शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी आणि शरीराला थंड ठेवण्यासाठी याचा उपयोग होतो. इवन या भाजीमध्ये मुबलक प्रमाणात कॅल्शियमसुद्धा भरपूर आहे. ह्याच्यात अँटीऑक्सिडंट्सचे सुद्धा गुणधर्म आहेत. व्हिटॅमिन सी आहे, जे शरीराला फ्री रॅडिकलपासून संरक्षण करतात आणि रोगप्रतिकार शक्तीसुद्धा आपली वाढवतात. सो फ्रेंड्स, कशी काय वाटली?
recipe ते नक्की कमेंट करून सांगा. सो आपली ही पडवळाची भाजी तयार झालेली आहे. छान अशी मस्त गरमागरम झटपट होणारी पडवळाची उपयुक्त अशी गुणधर्म भरपूर असलेली ही भाजी तयार झालेली आहे. सो फ्रेंड्स, या पडवळाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. जर तुम्ही नवीन फ्रेंड असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात नवीन अशा रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.